नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये मी तुम्हाला आज दाखवते, कारण तुम्हाला दाखवलं होतं आपल्या अक्षताईसोबत काय झालं होतं. पहिली सत्य घटना आपण दाखवली होती, तर खूप राग आहे मनामध्ये आणि आजचा जन आक्रोश आंदोलन इथे आम्ही जमलोय.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींना विनंती आहे, कृपया रस्त्याच्या बाजूला उभे न राहता सर्वांनी डेपोमध्ये जमा होण्याची कृपा करावी.
तर अनुराधा सुद्धा आहे आणि आपले बजरंग दलचे सदस्य ते सुद्धा आहेत. तर दाखवीन तुम्हाला कसं करतो आणि प्रचंड पब्लिक अजून जमा होते झालेली पण आहे.
आपल्या सहकार्यासाठी पोलीस बांधव उपस्थित आहेत या ठिकाणी, त्यांनाही सहकार्य करायचं आहे.
जरा बॅक साईड कॅमेरा दाखव. अजून एक गोष्ट सांगायचं आहे का, पहिले जर अक्षताईवरती जर तुम्ही डिसिजन घेतला असता ना तर कालची घटना झाली नसती जी उरणमध्ये झालेली आहे. इतकी भयानक दृश्य झाले ना त्या गोष्टीमुळे, कारण हे आपण पहिलेच ऍक्शन नव्हतं घेतलं ना म्हणून ही घटना झाली. आणि एका महिन्यात तीन बलात्कार झालेले आहेत. अंबरनाथमध्ये अकरा वर्षाच्या मुलीवरती झालेला आहे, लव जिहादमुळे काल उरणमध्ये झालेला होता आणि अक्षताईचं तुम्हाला माहितीच आहे. म्हणून एकाला तरी फाशी द्या, ही आमची हे आहे. तुम्हाला कसं वाटतं दादा, इथं सगळे लोक आहेत, एकाला तरी फाशी दिली ना त्यामुळे बाकीचे लोक सुधारतील. आणि जर तुम्हाला फाशी नसेल द्यायची ना तर आमच्या हातात द्या, मग आम्ही काय करतो ते बघतो.
पब्लिक काय करायचं ना ते करून घे.
तो विषय नाही.
हा
माझं म्हणणं काय माहितीये का, फाशी दिली ना तर ही लोक सुधारतील.
सुधारतील म्हणून बोलले ना.
हा, पण तुम्ही
फाशी पण अशी दिली पाहिजे, भर चौकात नाही ना फाशी दिली पाहिजे, असं पोलिसांच्या ह्याच्यात नाही.
भर चौकात पण हा एक तुमचं मान्य एक मला आवडतंय, पण भर चौकात नाही देऊ शकत, पण त्यावेळी कुठेतरी देऊ दे फाशी.
तर आज आंदोलनाला आता जर बोलायला गेलं तर बाहेर देशामध्ये कायदा आहे, लगेच फाशी देतात.
हम्म.
फ्रान्समध्ये जर कोणी बलात्कार केला तर त्याला फाशी दिली जातो.
बलात्कारच सोडा, त्यांच्याकडे असा हात जरी लावला ना तरी त्यांच्या कॉलेजमध्ये प्रिन्सिपल लोक त्यांना पनिशमेंट देतात आणि डायरेक्ट इन्स्टिगेट करतात त्यांना.
हा, मग आपल्या आपल्या इंडियात का नाही हा रूल लावत? हा आपल्या इंडियात रूल लावला पाहिजे, तेव्हा कुठे जाऊन शिक लोक दुसरा करताना विचार करते.
हो.
डेपोमध्ये जमा होण्याची कृपा करावी.
न्याय तर तुम्ही पहिलेच द्यायला पाहिजे होता. जर जेव्हा ही घटना झाली अक्षता सोबत, तिला त्रास होतोय तर तुम्ही विचारलं कर्तव्य माहेर त्यांचं आणि सासऱ्यांचं पण कर्तव्य आहे. तुम्ही सुनेला म्हणजे सूनच समजता, मुलगी समजत नाही. जर आज तिची तुम्ही विचारपूस केली असती तर ती घरातून बाहेर पडली नसती, तिच्यावर हा कृत्य झाला नसता. आणि हा कृत्य एवढा भयानक झाला आणि हा कृत्य झाल्यामुळे एका महिन्यात तीन बलात्कार झालेले आहेत. अंबरनाथमध्ये एक अकरा वर्षाच्या मुलीवर झालेला आहे आणि कालच झालेला आहे, तिचं नाव काय, यशस्वी शिंदे, तिच्यासोबत तर एवढं घाण कृत्य झालेलं आहे सांगू शकत नाही. म्हणून आप शासनाला यांना सगळ्यांना एकच विनंती आहे का प्लीज तुम्ही काहीतरी करा आणि लवकर लवकर याच्यावरती काही फाशीची शिक्षा.
ऐका बघा, थोडं अजून पुढे या मग तुम्हाला.
माझी विनंती आहे, बॅनर थोडा उंच आपल्याला त्याचं साईज कळून जाईल. आपल्या कुठल्याही आंदोलकाला, आपल्या कुठल्याही बांधवांना, भगिनींना त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कृपया मागे व्हा. आठ आठची रांग करायची, आठ आठची रांग करायची आहे. थोडस मागे व्हा. महिला स्वयंसेवकांना विनंती आहे, त्यांनी मागच्या मागच्याला अजून थोडं मागे करा, मागच्याला अजून थोडं मागे करा, मागच्याला थोडं मागे करा. त्या रांगेमध्ये आपण निघणार आहोत. आठ आठची रांग करताना सगळ्यात आधी
तुला पाहिजे का? हा, मी त्यांचाच म्हणून.
आपल्या अंशच्या ताईवर झालेल्या अमानुष अत्याचाराविरुद्ध लवकरात लवकर न्याय मिळवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपला मोर्चा कव्हर होतोय, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून हा मोर्चा कव्हर होतोय. त्यामुळे कुठलीही हास्यास्पद घटना, हास्यास्पद गोष्ट व्हायरल होणार नाही याची सुद्धा दक्षता प्रत्येक महिला भगिनींनी, पुरुष मंडळींनी घ्यायचे.
ना शेट होता, वरती पकडत होता ना, शेटच होता.
कारण आज आपण खूप गांभीर्यपूर्वक विषय हाताळण्यासाठी आज आपण एकत्र आपण जमलेलो आहोत.
ब्लॅक.
कौटुंबिक हिंसाचाराला कधीच वाव नव्हता. आपण आपल्याला लेकीला पूजणारी लोक, लेकीला मान देणारी लोक, सुनांचे लाड करणारे लोक, बायकोला मान देणारे लोक आणि आईच्या शब्दाच्या पुढे न जाणारी लोक, असं असताना जर का आपल्या समाजात, आपल्या कुटुंबात जर का एखाद्या फाशी द्या, बंद करा, बंद करा, कौटुंबिक हिंसाचार बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, न्याय द्या, न्याय द्या. बांधवांनो, आपल्या हृदया मात्र त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्या सर्व जे नेते आहेत त्यांना खास लक्ष घालावं लागणार आहे. विशेष ऋण इथे नक्कीच व्यक्त करावे लागतील, कारण की जेव्हा
घरातली सून कोण आहे? घरातली सून कोण आहे? नराधमांना फाशी, नराधमांना फाशी, अक्षता ताईला न्याय.
दहा बसेस आहेत, गोठिवली, घणसोली, तळवली, गोठिवली, घणसोली, तळवलीच्या ज्या बसेस आहेत, मोठा जो डिजिटल बॅनर आपल्या समोर दिसतोय त्याच्याजवळ कृपया गोठिवली, घणसोली, तळवली, ऐरोली, दिवा महिलांनी तिथे पोहोचायचं आहे. जो मोठा बॅनर आहे.